बातम्या विस्तारानं. नैसर्गिक आपत्तीच्या काळात तग धरू शकतील अशा मजबूत पायाभूत सुविधा उभारण्यासाठी आपण एका कृती आराखड्याची संरचना करायला हवी. तसंच या कामांसाठी विकसनशील देशांनाही निधी मिळू शकेल हे सुनिश्चित करायला हवं, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. आंतरराष्ट्रीय आपत्तीप्रवण पायाभूत सुविधा परिषद दोन हजार पंचवीससाठी त्यांनी दिलेल्या संदेशात हे मत व्यक्त केलंय. या परिषदेत आफ्रिकी देश सुद्धा सहभागी झाले आहेत, याचा विशेष आनंद असल्याचं ते म्हणाले. छोट्या बेटांवरच्या विकसनशील देशांना आपत्ती व्यवस्थापनात आपण महासागराच्या किनारी देशांसारखं महत्त्व देतो, त्यांच्याकडे विशेष लक्ष दिलं जातं. त्याचप्रमाणे विकसनशील देशांनाही आपत्ती व्यवस्थापन धोक्यांबाबत विशेष प्राधान्य दिलं जावं, असं ते म्हणाले. आपत्तींची पूर्वसूचना देणारी प्रणाली आणि परस्पर समन्वय अत्यंत महत्त्वाचा आहे. शेवटच्या घटकापर्यंत धोक्याच्या सूचना पोहोचवणं देखील आवश्यक आहे. यासाठीची यंत्रणा कशी विकसित करता येईल यावर या परिषदेत भर दिला जाईल, अशी अपेक्षा पंतप्रधानांनी व्यक्त केली.